त्यातले डोंगरगाव, डोंगरपिंपळा, माकणी, खातगाव, कोकर्णी, कोदरी, मुंडेगाव, बडवणी या मध्यभागी असणारे आमच्या गावचे कुलदैवत खंडोबाराया आज चार खेड्यातले सर्व लोक भाविक या दर्शनाकरता दर्शनाकरता श्रद्धेने येतात. आज जनतेचा कर्णधार न्यूज हे चॅनल महाराष्ट्र आज इथं लाईव्ह दाखवित आहे. जिथून आपण पाहता तिथून जागृत देवस्थान खंडोबा या मंदिराचे आपण दर्शन घ्या आणि सर्व भाविकाला शेतकऱ्यांना घेऊन आमचे चार खेड्यातले सर्व लग्न कार्य असो असो का कुठले धार्मिक कार्यक्रम असो, पहिले आमचे पूजा ह्या खंडोबाची होऊन इथून पुढच्या विधी कार्याला चालू होतात. नमस्कार. आमच्या गावचे सर्व आज गोविंदराव लटपटे उपसरपंच माजी, आमचे महाराज सुग्रीव लटपटे, महाराज माऊली, बालाजी मोठे, गोविंद मुंडे सर्व आज ह्या खंडोबाच्या यात्रेमध्ये भेटले. त्याचं सध्या स्वागत आणि खंडोबाराया यांच्या पाठबळ पुरं श्रद्धेने राहावं हीच ईश्वर प्रार्थना. नमस्कार.